मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता दुसऱ्याची ट्रुवेल ट्रॉली आपण आणली किंवा आपल्याजवळ जर स्वतःची ट्रुवेल ट्रॉली असली आणि आपण ते दुसऱ्याला दिली तर त्याच्यापासून आपलं कोणत्या प्रकारे नुकसान होऊ शकते, आज आपण ते बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हे एक नांगरटीसाठी आणि एक ट्रॉलीसाठी आहे. हे दोन न्यूलँड ट्रॅक्टर आहे, छत्तीस तीस रॉकेट. तर मित्रांनो, काय असते टालीच्यामध्ये, किंवा एखाद्या वेळेस जर टालीचं ऑइल जर खराब असलं, आपण याला ट्रॉली जोडली तर ते पूर्ण हायड्रॉलिक ऑइल आपल्या हायड्रॉलिक ऑइलमध्ये त्या ट्रॉलीचं ऑइल मिसळून संपूर्ण आपलं हायड्रॉलिक ऑइल मिसळून जाईल मित्रांनो. आणि आपले जर ऑइल ब्रेक असले तर आपण अजिबातच अशी चूक केली नाही पाहिजे मित्रांनो, कारण आपली पूर्ण सिस्टीमच खराब होईल. म्हणून काळजी घ्यायची आहे की होता होस तर आपण जॅक टालीचा वरी करायचा नाही. जर ट्रॉलीमधले ऑइल खराब असेल तर पूर्ण सविस्तर तपासणी करून घ्यायची. एवढी काळजी घ्यायची की फक्त आपल्या ट्रॅक्टरमध्ये खराब ऑइल गेले नाही पाहिजे, नाहीतर आपलं संपूर्ण हायड्रॉलिक ऑइल आपल्याला बदलावे लागेल.